गावाल्याने हो बघा, आपल्या नेहमीच्या हॉटेलात आपण फोटो घेतलेलो खमंग असो नित्यानंद कृपा चौके. तो आता खाऊन आता आपण पुढे कासारटाक्याक जातलो. प्रशांत दादा होय, प्रशांत दादाकडे कुठचे कुठचे बियर भेटतात ते सांगतो प्रशांत दादा.
आपल्याकडे L P L P strong, L P mild bottle, तसंच L P mild can, L P strong can भेटतात. किंगफिशर, किंगफिशर स्ट्रॉंग, त्यामध्ये दोघाले आपल्याकडे टीन भेटतात. तसेच तुमका टुबर्ग, टुबर्ग स्ट्रॉंग आणि टुबर्ग स्ट्रॉ माइल्डमध्ये बॉटल भेटतात आणि टुबर्ग माइल्डमध्ये स्ट्रॉंगमध्ये कॅन भेटतात. माइल्ड can आपण ठेवत नाही इकडे. आणि बडवायझर आणि कासबर्ग भेटतात. एवढं सर म्हणजे आम्ही लिमिटेड असे ब्रँड ठेवलेले आहेत, जास्त करून ठेवलेले नाहीत कारण जास्त जात नाही ते गावामध्ये.
बरोबर. आणि कमीत कमी बियर किती रुपया?
त्यासाठी कमीत कमी एल पी स्ट्रॉंग असं ती एकशे पासष्ट आणि माइल्डमध्ये एल पी एकशे चाळीस बॉटलमध्ये आणि कॅनमध्ये तुमका एकशे पस्तीसमध्ये ही आहे एल पी स्ट्रॉंग आणि पाचशे एम एल आणि शंभर रुपयामध्ये पाचशे एम ई पाचशे एम एल तुमका माइल्ड can आहे.
पाचशे मिली. ओके. ॲड्रेस काय शॉपचो?
ॲड्रेस तुमका चौके थळकरवाडी नर्सरीच्या बाजूक, एक्झॅक्टली बाजाराच्या अलीकडे.
थळकरवाडी, म्हणजे बाजाराच्या अलीकडे, नर्सरीच्या बाजू,
हां, सिंधुदुर्ग बँकच्या समोर बघू गेला सर तुमका तरी हां, nine beer wine shop.
nine beer wine shop. Okay. नमस्कार गाववाल्यानो. गाववाल्यानो आज आपण कासारटाका गेलेले असो. कासारटाका ह्या देवस्थान मालवण कुडाळ रस्त्यावर असा, धामापूरच्या जरा अलीकडे. तर या ठिकाणी लोक येऊन नवस करतात आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ज्येष्ठ महिना सुरू होता म्हणजे जून महिना सुरू होता त्यावेळी नवसाची पूर्तता करतात. या ठिकाणी तुमका नवसाची पूर्तता कशी करतात, त्याच्यानंतर नवीन नवस कसे करतात ह्या दाखवतलो. आणि त्याच्यानंतर जे पार्टे करतात कोंबो कापून झाला ते पण आपण दाखवतलो. आपण जाऊया, मागे देवस्थान असा ता बघूया. आज शुक्रवार असल्यामुळे खूप गर्दी असा. बुधवार, शुक्रवार, रविवार अशी गर्दी असता हय देवस्थानात. लोक टेम्पो घेऊन त्याच्यानंतर प्रायव्हेट गाडी घेऊन हय येतात. ही रांग असा भाविकांची.
आणि वानावरती जरी कोणी नजरबंदी किंवा काय असता असा तर तुझ्या ताब्यात घेतलं आणि वाण माळा चढवून दिलं आणि त्याची खात्री पटवून दिलं, जसे तुझ्या चरणाकडे येतात तसेच त्यांच्या चरणाकडे येते. ह्याच्या पुढे जी का होणारी सेवा असा ते हानातच त्याचे जशी राखण ठेवलं तशी राखण
जागेचं काहीतरी काम असा ते कासारटाका बैरागी महापुरुष चांगला बोलला केल्यापासून लवकरात लवकर घडवून मिळून जागा घराचं काम करून दिलं तर पुढे तुझ्या चरणात कासारटाका पुन्हा पुढे पाठी खोट्या कारणाकडून खेळताना पाच पायाखाली सगळे दिलो दिलो नाळा कोंबातून पावन करून.
म्हणतात आपला आणि सालाबादिक नालकोमध्ये लेण्या तो पाहून करून
राजेंद्र कौठकर.
माझ्या वाट्या बाराच्या पुरुषा खात्या कासारटाका बैरागी तो महापुरुष श्रीकांत राजेंद्र कौटन तुझ्या चरणाकडे कासारटाका बैरागी महापुरुषा बँजो बँजो पार्टी असा त्या संदर्भात तुका चरणाकडे कासारटाका दरवर्षी देतात. दरवर्षी नाळा कोंबडी याही वर्षी चरणाकडे नाळा कोंबडी दिलो कासारटाका तू पावन करून घे. काय चुका परत माफ कर. हा धंदो उद्योग करतो त्याच्या भरभर त्यांना यश मिळून धंद्या पाठी खोटा करण्याकडून शेवटाच्या पात्रात केलं पायाखाली घाल. सगळ्यांका सुखी ठेव. मनात इच्छा परिपूर्ण कर. भरले तेवढी यश मिळून पुढे होणारी शेवटासाठी आनंदाने
बैराग्य महापुरुष स्वतःच्या तोंडात हाय दूध पाय दूध काहीतरी चालू असा कशात रूपात चालू हा, का चालू हा, कासारटाको बैरागी महापुरुष जाणणार तू असत
माझ वाटा बाराच्या पुरुषा खात्या कासारटाका बैरागी तू महापुरुष संजना मांजरेकर तुझ्या चरणाकडे कासारटाका बैरागी महापुरुष बाकी त्यांची तब्येत थोडी मागे बरी नाही जात.
होणारा त्रास असा
कासारटाका बैरागी महापुरुष तुझी तब्येत कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट आणि सरेंडर केलं आणि कासारटाका चरणाकडे दाखवलं पुढे तुझ्या चरणाकडे आणि कासारटाका नमस्कार बोलला.
चांगल्या माणसात पाच तुझ्या चरणाकडे एक लाल कोंबडी तुझ्यापासून आज बिगडवा पाव म्हणून घे. ह्याच्या पुढे ज्या काय असा तो त्यांचा सुरळीत
माझ वाटा बाराच्या पुरुषा
गाववाल्यांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पुरुष आणि महिला दोन्ही पण या ठिकाणी नवस करू घेतात. त्याच्यानंतर नवीस नवस पूर्ण झालेले जे असत त्याची पूर्तता करू घेतात. तर अशी ह्या देवस्थानची ख्याती आहे. या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष येऊन हा अनुभव घेऊ शकताच. गाववाल्यांनो बघू शकता, हे बघा कोंबे वगैरे घेऊन येतात. हे बघा बायका पोरा सगळी येतात. हे बघा फुल फॅमिली येतात कासारटाका. हे बघा
ते तुझ्या चरणाकडे कासारटाका बैरागी महापुरुषा जी काय होणारी सेवा घातली आनंदान करतील.
घरातली सगळी मंडळी येतात. तो खंयसून इला, खंयसून इला तुम्ही? पोरसून लांब लांबसून सगळे येतात. हे बघा लोक. नवस असा की नवस पूर्ण आलो तुमचो? पूर्ण आलो ना? या देवस्थान कडक असा ना? खूप कडक हा.
खूप कडक हा देवस्थान.
तुमका अनुभव असा
झाली
जाले बघलास ना गाववाल्यानो, या कडक देवस्थान आहे. या ठिकाणी तुम्ही नवीन नवस येऊन तुमचे मागणे जे काय असत ते देवाकडे तुम्ही सांगा शकता, देव ते पूर्ण करतलो असे भाविकांचे अनुभव असत. समोर तुमका दिसतात हय कोंबे कापून टाकतात, त्यानंतर मग ते कोंबे घेऊन जातात आणि त्याचो मग प्रसाद करून मग मग देवाक नैवेद्य दाखवतात त्याचो. या ठिकाणी हे दादा इलेले असत, त्यांचो अनुभव आपण तू पहिलेच इलास काय?
नाही नाही, रोज दररोज.
दरवर्षी येतं. हे सालाबाद एक येतात, कोंबो वगैरे देतात, बकरो गाववाल्याने यांच्याने आणलेलो असा.
सालाबाद. हो, बकरो घेऊन.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाविकांची एवढी श्रद्धा, ते सालाबाद प्रमाणे कधी कधी आपली जी कोंब्याची किंवा बकऱ्याची सांगड असता ती या ठिकाणी ती देतात. तुम्ही पण या ठिकाणी या देवस्थानाकडे येऊन अनुभव घेऊ शकता. किंवा फुल फॅमिली इलेली असा या ठिकाणी.
या देवस्थान एकदम सुरक्षित असा. काही लोकांनी या ठिकाणी गैरसमज पसरवलेलो आहे की दारू पिऊन या ठिकाणी दंगा केलो होता, असा कायच नाही. तुम्ही बघू शकता या फ्रेममध्ये सगळे महिला असत, ते सगळे फुल फॅमिली या ठिकाणी आपले चांगले देवस्थान असा.
आणि चांगली आली.
त्या ठिकाणी नवसाची पूर्तता, त्याच्यानंतर नवीन नवस पण अनुभव ऐकाने या ठिकाणी सांगूक ते येतं. हे बघा या ठिकाणी नारळ वगैरे सगळं या ठिकाणी मिळता. कोंबे फक्त आपल्या घेऊन येऊचे लागतात. जवळची बाजारपेठ चौका असा किंवा मालवण असा.
हा, आमका अनुभव तर आहे आणि हैसर काही गैरवर्तन होत नाही, कोणी दारू पिऊन वगैरे धिंगाणा करत नाही आणि ते देवस्थान अगदी पवित्र देवस्थान आहे,
बरोबर, पवित्र म्हणजे पर्यटक वगैरे बिंदास येऊ शकतो.
येऊ शकतात.
बरोबर, खूप छान.
आमच्या आजोबांपासून आम्ही लहानपणापासून येतो, त्यामुळे असं इथे काही गैरवर्तणूक नाहीये, पण गर्दी आता वाढली आहे.
आम्ही लहानपणापासून यायचो, गैरवर्तणूक नाही.
बरोबर, जागा मिळणार नाही पटकन. आपण लवकर येऊन आपली जागा बुक करू गोई.
हा, आम, आम, आम्हाला आमका उशीर झाला.
बरोबर बरोबर. आमका आमची आई लहान असताना घेऊन ये.
आमचे बाबा बाई नऊ वाजता म्हणजे आठ वाजता टच.
हो बरोबर.
चला.
वाल्यानं या ठिकाणी बघू शकता भाविक अगदी श्रद्धेने या ठिकाणी येतात. हे बघा आपली सांगड, कोंबे आणि बकरे तो बघू शकता. तर बकरो असा, मगाशी पण तुम्ही बघितला, मागच्या व्हिडिओत पण बकरो असा. तर या ठिकाणी नवसाची पूर्तता किंवा नवीन नवस करण्यासाठी कासारटाका देवस्थान या ठिकाणी सगळे येतं. तर तुम्ही पण या ठिकाणी या देवा देवस्थानची जी माहिती असा या व्हिडिओच्या माध्यमातून ती बघून तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. गावाला नु कासारटाक्यासून जर काही वस्तू तुम्ही विसरलास तर हय तुमका गावाक शकतात. या ठिकाणी या ताईचो आणि दादाचो हे बघा स्टॉल असा, बरोबर कासारटाका देवस्थानच्या बाजूक असा. गावाल्या समोर जो रोड जाता तो कुडाळाक जाता. तर रोडच्या जरा पुढे गेलास की नंतर प्लेन जागा गावता. या ठिकाणी तुम्ही वरती जाऊन पण प्लेन जाग्यात पार्टी वगैरे करू शकतास. कासारटाक्याच्या बाजूकच तुमका की नाही दोन स्टॉल असत आणि डाव्या बाजूक दोन स्टॉल, उजव्या बाजूक एक स्टॉल असा. या ठिकाणी तुमका नारळ, अगरबत्ती, देवाक जा सामान लागता तर सगळा गावतला. या ठिकाणी हय काकी बसता. काकी काय काय गावता?
नारळ, अगरबत्ती, फुला.
सगळा गावता. होय. कमलेश आलेला आहे. कमलेश केव्हा येईल तू?
झाले आता अर्ध एक तास झालो.
हो लावला सगळा, बांधला वगैरे बांधलेला ना, साहित्य वगैरे सगळं आणलेला.
हो, सगळं खाली बांधलेला. सगळं आणलं.
दरवर्षी येतं ना?
दरवर्षी.
देवावर तुझी खूप श्रद्धा, म्हणजे लहान असल्यापासून तू येतं.
खूप श्रद्धा. लहान आता मोठं होईपर्यंत.
होय ना? Thank you.
गाववाल्यानू फायनली आता आपण ज्या ठिकाणी आपली पार्टीची जागा शोधलेली असा त्या ठिकाणी चाललो. तर यंदा जराशी नवीन जागा शोधलेली आहे, हयसून जावचा असा. तर थोडीशी कठीण वाट असा. हे बघा, दरवर्षी आम्ही शोधतो ती वेगळी होती, पण त्या ठिकाणी जरा पावसामुळे खचला असा, चर वगैरे पडले, झाडा पडली, त्याच्यामुळे नवीन जागा ही शोधलेली असा. ऑलरेडी या ठिकाणी पार्ट्या असत. आमची बरीच पुढे जागा असा, ते बघा. तर आता आपण इलय ये हो हे बघा, आपले सगळे मित्र आहेत बघा. तर आता आपण वाटेक आपले मित्र मित्र हे करतात ना, थांबाक लावतात, आपण थांबायचा नाही त्या ठिकाणी, आपण सरळ चलत राहायचा. आता माका <clears throat> भरपूर गायी पडतली आहेत, कारण व्हिडिओ काढीसर आपल्या उशीर झालो. आपण भलत्याच वाटेन इलो. आपली पार्टी होय असा ही बघा. फायनली आपल्या खंय गावलेले असत आपला मंडळ सगळा. ओके, गावाल्या चौक्यात गेल्यानंतर जो पहिलो उतार असा डाव्या साईडीक तुम्ही रतांब्याचो एक स्पॉट असा, त्या ठिकाणी तुम्ही पार्टी करू शकता. पार्टी गेल्यानंतर पहिला काय करूचा लागता, पावसापासून सुरक्षितता म्हणजे ताडपत्री आधी ताणून घेऊची लागता. त्याच्यानंतर चूल असली तर चूल, नाहीतर हे बघा असो गॅस लावचो लागता, सिलेंडर आणि ह्या आणलेला असा. त्याच्यानंतर पार्टी सुरू. कासाडा येताना थोडी हमाली ही करूचीच लागता गाववाल्यांनी. बघा अशी टोप बीप घेऊन येऊचे लागतं, मेहनत असा त्याका. एकीचा ब असा सा सांघिक काम करूचा लागता, ताडपत्री ताणूची लागता, सामान आणूचा लागता, तुम्ही बघू शकता हे बघा. पण ती पण एक मजा असता हे बघा. त्याच्यानंतर या ठिकाणी येऊन कोंबे वगैरे सुटी केले जातात हे बघा. होय, पार्टेक यंदा मुंबईचे मेंबर इलेले आहेत हे बघा. ह्यो प्रथमेश हा, हेका तुम्ही ओळखता, मागच्या व्हिडिओ बघितला. आणि त्याच्यानंतर त्याचे फ्रेंड इलेले असतात नवीन.
योगेश, नाम तो सुना ही होगा.
चेतन
शैलेंद्र.
कसा वाटला येऊन?
मस्त.
मस्त, भारी.
मागच्या व्हिडिओ बघून आले मागच्या वर्षी.
नेचर के बीच में बैठ के हम लोग एंजॉय कर रहे हैं, इससे बढ़िया कुछ हो ही नहीं सकता था. सो सामने रिवर है, यहाँ पर ये है और कुछ हसीन चेहरे.
हम्म, हम्म, हम्म.
We are really enjoying it. Thank you Prathamesh.
पाणीचा दाखव, पाणीचा दाखव. आता पाऊस पडला नाही म्हणून पाणी कमी आहे.
पडणार आहे, पाऊस पडणार आहे.
हो, बरं आहे मग.
संध्याकाळी येतो.
त्याच्यावर दाखव.
गाववाल्यानो, या टोपात दिसता तर बकऱ्याचा असा आणि हे भात शिजता. यंदा आपण कुक मागवलेलो असा वैभव गिरकर. दरवर्षी आपले कुक बदलत असतं. गेल्या वर्षा मंदार होतो, त्याच्या आदल्या वर्षा अक्षय होतो. नवसाचे जे कोंबे असतात त्याचा मटण असा मॅरिनेट करून घेता अक्षय. अक्षय पण खूप असा, पण यंदा हेल्पिंगचा काम करता वैभ्या बरोबर. कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
खूपच छान.
छान मजा आली. आंघोळ केली का जाणार आता आंघोळ करायला?
आता आता नाही, पण करणार करणार आम्ही.
जेवायचं बाकी आहे.
जेवायचं बाकी ना.
त्याच्यानंतर आंघोळ करायला जाणार.
अशी मंडळी सुखी रवायची. असोच कासारटाका तू पाव आणि तुझी तू पावतोस आणि तुझ्या सेवा घेतस, त्यांका आरामशीर देवतो, त्यांच्या हाती बाया गोपावून देवतो. काय धंदो करतो व्यवसाय व्यवसाय करून देवतो. तो पुढे असत ते पाठी असत, असं नवसाक त्यांच्या पाहत रे बा.
गावाल्यानू फायनली आमचं जेवण वाढले नाही. या बघा पंगत तुमका दिसता ही बघा. गावाल्यानू आम्ही बकऱ्याचा मटण आणलेला सहा किलो, त्याच्यामुळे आता सगळ्यांका बकऱ्याचा मटण वाढलेला असं आहे बघा. हे सगळे आपले मुंबईकरी फ्रेंड असतात हे बघा, तीघ जण.
व्हेज आणि नॉन व्हेज बोथ असेल आमच्याकडे.
हम्म.
देख लेना.
मस्त आवडली, कोकणी पद्धत आवडली,
मस्त आलं जेवण.
मस्त आलाय.
मस्त गावठी जेवण.
हम्म
मालवणी जेवण चांगलं.
छान चांगलं.
काही तो आपण गेलेलो होते पेट्रोल.
जेवण कसा?
मस्त, एक नंबर,
बकऱ्याचा मटण
एक नंबर,
आणि गावठी कोंबडी.
सगळं एक नंबर. मटन भात, सगळ्यात मागडो भात आणि पाव. अजून काय होया?
फ्रेममध्ये तुमका दिसता ती नकुला मावशी असा, नकुला झोरे. तर हयच रावता जवळ कासारटाक्याच्या जवळ. तर ही जे कासारटाक्याक पार्टीचे जे सगळं अन्न असता म्हणजे मटण, चिकन, भात वगैरे, तर ती घेऊन जाता आणि आपली उपजीविका करता. अशी तिची ह्या असा पद्धत पावसाच्या दिवसात. तर ती अन्न फुकट जाऊ देणार नाही अजिबात.
इतना सा भी पानी है बट है ना फोर्स है, देख फोर्स है.
फ्लोइंग है रे,
अगर ज्यादा आया तो क्या करेगा भाई?
दिक्कत तो नहीं रहता ना.
ये पागल है क्या?
अरे वो काट रहा है चालू, इतना बड़ा है. मछली आ रही है गाइस, मछली एकदम मेरे पैरों को ऊपर आ रही है अभी.
ओए सर, एकदा आहे ना आंघोळ करा सर, एकदा पूर्ण आंघोळ केतन, पूरा बहुत अच्छा लगेगा.
रियली यार, मॉल वगैरह में पैसे दे रहे हैं हम लोग, यहाँ पे नेचुरली मिल रही है मेरे को. ओ गॉड, लुटकी भी आ रही है.
ए योगेश, एक बार पूरा नहा ले, बहुत अच्छा लगेगा,
हो
बहुत अच्छा लगेगा.
सी वो वहां पर है.
योगेश एक बार है ना पूरा नहा ले, मजा आएगा.
मेरे को नहीं आने का वो क्या है वो?
मैं तेरे को बोल रहा हूँ,
बियर का बॉटल है.
ओ नहीं नहीं, मैं नहीं आऊंगा.
पूरा नहा ले. पागल है क्या? बहुत मजा.
वो याद है ना, वो सब फेंका ना, और नहीं आएगा ना दोस्त, तो इसके लिए खाली.
अरे यार क्या फालतू है, नहीं नहीं जाएगा. ओ शिट, खूप खातात रे. काय नाही होता ना नॅचरल.
काय ना.
हा
हम्म.
ये शाम को ब्रीजर पियोगे क्या?
ओ तीन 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 है.
ब्रीजर.
ओ गॉड यार, तीन आया यार.
अरे अपना तो होटल में कोई भी नहीं है इन लोग अभी.
मतलब
म्हणजे जे इथे पर्यटक येतात ना, तर त्यांनी या तुम्ही आणि म्हणजे इथे एन्जॉय करायला सर्वच जण येतात, पण ते एन्जॉय करताना तुम्ही जे असं पाण्याच्या बॉटल्स वगैरे काय आणता किंवा जेवता वगैरे, तर ते सर्व तुम्ही व्यवस्थित एका कचऱ्याच्या किंवा गार्बेज बॅग वगैरे घेऊन या आणि त्याच्यात टाका, म्हणजे जेणेकरून हे आपलं म्हणजे जे निसर्ग सौंदर्य जे आहे आपलं कासरटक्क्याचं ते तसंच जपलं जाईल, बाकी काही नाही. कारण की इथे सर्व प्रत्येकजण एन्जॉय करायला येतं, मग कोण ना कोण असं दारूची बाटली वगैरे टाकतं, तसं नका टाकू, सर्वांनी ते गार्बेज बॅगमध्ये टाका, बस एवढेच बोलायचं आहे, बाकी काही नाही.
Thank you.
ठीक आहे.
उत्तर प्रदेश, बिहार राज्यातून आलेले हे मुलगे असत. हे बघा, हे कासारटाका या भागातली स्वच्छता करतो व्यवस्थित. अभी क्या करेंगे इसका भंगार का?
इसको ले जाएंगे टेम्पो.
हाँ, अच्छा काम कर रहे हो. हाँ, तुम नाम बताओ, कौन कौन है तुम्हारे साथ?
हम शिव मुराद, शिव कुमार, सचिन, अनुज और ये अंकित, शिव कुमार.
हाँ, और कौन है?
राम भवन, अंकित,
पंकज. गांव तुम्हारा कौन सा है?
उत्तर प्रदेश, बांदा डिस्ट्रिक्ट.
बांदा डिस्ट्रिक्ट.
हाँ, उत्तर प्रदेश.
ओके, अच्छा काम कर रहे हो तुम, जारी रखना, ये काम अच्छा है साफ सफाई का. स्वच्छ भारत. गावाल्यानू, जरा आधीची जी क्लिप होती त्याच्यात तुम्ही बघितलात की या ठिकाणी बिहार, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश अशा ठिकाणहून जे आपले भैया लोक जे येतात ते सगळे कासारटाक्या देवस्थानच्या थंय जे व्हाळ असत, पर्यटन स्थळ असत, त्या ठिकाणी काही जर प्लास्टिकचे बाटले बिटले असले तर हे मुलगे येऊन सगळा गोळा करतो. तुम्ही बघू शकता सगळी त्यांची गाडी भरलेली आहे. त्याच्यानंतर स्क्रॅप करतो ना हे सब, असो ह्यो चांगला काम करतो, अच्छा काम करतो हा तू. Thank you.